नमस्कार मंडळी, आपले किचन या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत प्रसादाचा शिरा. त्यासाठी लागणार आता आपण सव्वा वाटी मापाने घेतलेला आहे, तर सव्वा वाटी रवा, सव्वा वाटी साखर, सव्वा वाटी तूप. आता हे वितळवून एक वाटी असलं तरी ती सव्वा वाटी होऊन जाणार आहे. काजू बदाम आणि चारोळी, विलायची, केळी, दूध सव्वा वाटी दूध आणि सव्वा वाटी आपल्याला पाणी लागणार आहे. गरम करायला ठेवलेलं आहे एकत्र. कढई तापलेली आहे, आता आपण तूप घालत आहोत. तूप अजून तापलं नाही आहे. तूप आपलं आता तापलेलं आहे चांगलं. आता आपला रवा छान फुलून आलेला आहे. आता आपण यात केळ्याचे काप टाकतोय. आता आपला रवा छान भाजून झालेला आहे, चांगला फुलूनही आलेला आहे. याच्यासाठी जाडबुडाचं पातेलं किंवा कढई घ्यावा लागते. आता आपण थोडं थोडं करून याच्यामध्ये केसर घातलेलं दूध टाकत आहोत. आणि शक्यतो दूध उकळतच असावं. थोडं थोडं का घालायचं आहे तर अंगावर ओढण्याची शक्यता असते.
आपला शिरा चांगला फुलून वर आलेला आहे. आता आपण त्याच्यात साखर घालतोय. सव्वा वाटी साखर आहे. चांगले मिक्स होईपर्यंत ढवळून घ्या. लो फ्लेम केलेली आहे गॅसची. आता त्याच्यावर झाकण देऊया. साखर टाकलेली आहे ना. आता आपले ड्रायफ्रूट्स आहेत ना, ते तुपामध्ये चांगले तळून घेतलेले आहेत. आता ते याच्यात टाकत आहे. सारोळे, विलायची पावडर, आणि प्रसाद म्हटलं की तुळशीची पानं आलेच, तर आपण 5-6 तुळशीची पानं टाकत आहोत. आता हे असंच ठेवून देऊया 5 मिनिटासाठी. आपला शिरा तयार झालेला आहे. सत्यनारायणाचा प्रसाद तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करत आहोत. आपला प्रसादाचा शिरा तर तयार आहे. काय मंडळी, मग करणार ना घरी? व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.